तर Nashik मध्ये तपोवनमधील वृक्षतोडीवरून सुद्धा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस आमने सामने आलेत. कालच्या सभेत राज ठाकरेंनी काय म्हटलं आणि त्यावरती फडणवीसांनी काय उत्तर दिलं, सगळं एकदा पाहूयात.
त्या कोणत्या कोणत्या गोष्टी करता म्हणून सांगितल्या होत्या? आता साधी गोष्ट बघा, 2012ला ज्यावेळेला आम्ही इथे सत्तेमध्ये आलो त्यावेळेलाही कुंभमेळा झाला, अत्यंत यशस्वी कुंभमेळा झाला. त्यावेळेला इथे त्यावेळेचे इथे उत्तम सगळेच त्यावेळेचे नगरसेवक सर्व पक्षांचे सगळ्यांच्या बरोबर घेऊन साथीने सगळे हा उत्तम कुंभमेळा झाला. एकही झाड कापलं गेलं नाही त्यावेळेला. आत्ता का कापलं जातंय? तुम्ही शांत बसा रे जरा, नाही तर तू ये इकडे आणि मार बोंब परत सारखी.
त्यानंतर आपण जर या साधुग्रामच्या जागेचा विचार केला तर आता माझ्याकडे दोन गुगल मॅप आहे. हा गुगल मॅप आहे, हा 2014-15चा गुगल मॅप आहे. इथे कुठे झाडं आपल्याला दिसतात का बघा, कोणीही गुगलवर जाऊन हा मॅप काढू शकतो. हा 2014-15चा गुगल मॅप आहे आणि हा 2020-21चा गुगल मॅप आहे आणि त्यानंतर 25चा हा 2023-24चा गुगल मॅप आहे. याच्यामध्ये आपल्याला ती सगळी झाडं दिसतात. ही जी झाडं आहेत ना या ठिकाणी लागलेली, ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये 50 कोटी वृक्षारोपणाचा आपण निर्णय केला आणि त्याआधी आपल्याकडे आपण ज्यावेळेस जागा शोधून काढल्या कुठे वृक्षारोपण करायचं आहे, नाशिक महानगरपालिकेत आपली सत्ता होती, आपल्या लोकांनी निर्णय केला की या ठिकाणी वृक्षारोपण करायचं, रिकामी जागा आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं. तीही वृक्ष आहेत, त्यातली काही मोठी जुनी वृक्ष आहेत, काही आपण वृक्षारोपण केलेली आहेत आणि काही झुडपं आहेत.